नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 26 सप्टेंबर 2024. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 37 क्विंटल, कमीत कमी दर आले 2500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6000 रुपये, सरासरी दर आले 4250 रुपये. बाजार समिती अहमदनगर. आवक आलेली 47 क्विंटल, कमीत कमी दर आले 1500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3900 रुपये, सरासरी दर आले 2700 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 27,400 नग, कमीत कमी दर आले 500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 700 रुपये, सरासरी दर आले 600 रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली 8000 नग, कमीत कमी दर आले 500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1200 रुपये, सरासरी दर आले 1000 रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली 29,200 नग, कमीत कमी दर आले 400 रुपये, जास्तीत जास्त दर आले 800 रुपये, सरासरी दर आले 600 रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली 3000 नग, कमीत कमी दर आले 8 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 9 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली 1200 नग, कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 35 रुपये, सरासरी दर आले 20 रुपये. बाजार समिती कल्याण. आवक आलेली 3 नग, कमीत कमी दर राहिले 5 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 20 रुपये, सरासरी दर राहिले 12 रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली 14 क्विंटल, कमीत कमी दर आले 8545 रुपये, जास्तीत जास्त दर आले 9000 रुपये, सरासरी दर आले 8865 रुपये. बाजार समिती रामटेक. आवक आलेली 15 क्विंटल, कमीत कमी दर आले 6000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8000 रुपये, सरासरी दर आले 7000 रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली 2200 नग, कमीत कमी दर राहिले 15 रुपये, जास्तीत जास्त दर आले 20 रुपये, सरासरी दर राहिले 18 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 5900 नग, कमीत कमी दर आले 400 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1200 रुपये, सरासरी दर आले 700 रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली 41 क्विंटल, कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3000 रुपये, सरासरी दर आले 2500 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 79,489 नग, कमीत कमी दर राहिले 4 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 15 रुपये, सरासरी दर राहिले 9 रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली 1800 नग, कमीत कमी दर राहिले 6 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 10 रुपये, सरासरी दर राहिले 8 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 2350 नग, कमीत कमी दर राहिले 7 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 10 रुपये, सरासरी दर राहिले 9 रुपये.
बाजार समिती पुणे मोशी, आवक आलेली 24,700 नग, कमीत कमी दर राहिलेत 5 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 8 रुपये, सरासरी दर राहिलेत 5 रुपये. बाजार समिती नागपूर, आवक आलेली 350 क्विंटल, कमीत कमी दर आले 3000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5000 रुपये, सरासरी दर आले 4500 रुपये. बाजार समिती राहुरी, आवक आलेली आहे 1947 नग, कमीत कमी दर आले 10 रुपये, जास्तीत जास्त दर आले 20 रुपये, सरासरी दर आले 15 रुपये. बाजार समिती मुंबई, आवक आलेली आहे 614 क्विंटल, कमीत कमी दर आले 800 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1000 रुपये, सरासरी दर आले 900 रुपये. बाजार समिती भुसावळ, आवक आलेली 40 क्विंटल, कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3000 रुपये, सरासरी दर आले 2500 रुपये. बाजार समिती मंगळवेढा, आवक आलेली 852 नग, कमीत कमी दर आले 6 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 6 रुपये. बाजार समिती कामठी, आवक आलेली 5 क्विंटल, कमीत कमी दर आले 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6000 रुपये, सरासरी दर आले 5000 रुपये. बाजार समिती रत्नागिरी, आवक आलेली 1650 नग, कमीत कमी दर आले 1400 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1700 रुपये, सरासरी दर आले 1600 रुपये. धन्यवाद.